तर आता संपूर्ण गड आमचा पाहून झालेला आहे आणि वाजलेत आता दुपारचे साडेबारा एक झालेले आहेत. हो, भूक लागलेली आहे खूप. तर इकडं त्या ताई ज्यांच्याकडे आम्ही सरबत वगैरे घेतलं तर तिथं आहे ना त्या पिठलं भाकरी करतात. तर गडावरची पिठलं भाकर फेमस असते म्हणे असं ते म्हटलं. तर म्हटलं चला त्यांच्याकडे आता पिठलं भाकरीचा बेत आहे, ते तुमच्यासोबत पण शेअर करते. ठीक आहे, चला मग.
चला मॅडम,
चला चला साईडला चला. आता आम्ही निघालोय गडावरची फेमस पिठलं भाकरी खाण्यासाठी आणि इथली गडावरची फेमस आहे ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते मी. चला मग.
चला बाय. हळू नीट धरा.
केशव
तो मारेल तो मारेल.
त्यांना
हा,
इथं म्हणजे कधीच वीज येत नाही का?
नाही नाही, गव्हर्नमेंट आम्हाला देत नाही लाईट तशी. म्हणजे आम्ही इथले प्रॉपर असं आधार कार्ड हे वगैरे आमचं इथलं नाही, खालचं आहे. गव्हर्नमेंटची जागा आहे नाही.
खाली कुठलं गाव?
खाली हिरकणीवाडी, रोपवेच्या पायथ्यापाशी.
हां, इकडं आता चालू आहे पा पिठलं भाकरीची तयारी. गॅसवर पाणी गरम ठेवलेलं आहे आणि इकडं कांदा कापायचं चाललं आहे. आणि किचन दाखवते पा तुम्हाला ताईंचं. मस्त आहे किचन तुमचं, छान छोटंसं आणि सारवलेलं आहे मस्त शेणा मातीने छान. हे पा इकडं सगळे बरण्या आहेत, इकडं चूल आहे छान. बघ केशव, किचन बघितलं का तू? किती छान आहे ना? असं म्हणते मी आपल्या मागच्या दारी.
मन करते या घरात राहू मी,
काय मन करतोय तुझं?
या घरात राहू.
हा, राहून घे ना मग.
मम्मा एकदम छोटं घर आहे, पण किती सगळ्या लाईट
हम्म हो, सगळे आहेत ना. बस इकडं बघू आपण ते कसं बनवतात पिठलं भाकरी.
मी येतो थोडस.
बसायला जाऊ का?
आणि मुलांची शाळा वगैरे काही मग?
खाली जातात पायथ्याला मुलं.
मुलं इथून गडावरून जातात खाली?
हो, शाळेच्या मुलांना रोपवे फ्री.
असं आहे का?
हो
तेवढं चांगलं आहे मग, रोपवेने जाऊ शकतात.
हो.
तुम्हाला किती मुलं मग?
मला दोन मुलं आहेत.
हां, कितवीला?
एक तीस दुसरीला आहे आणि एक सातवीला आहे.
किती लोकांचं करताय तुम्ही आता?
अं, तुमच्या दोन आणि ते सात.
अच्छा. बेसन पीठ घेतलंय ताईंनी इकडं आता. याच्यातच मीठ टाकून देता का तुम्ही?
हो.
जिरं
जिरं आणि मोहरी.
जिरं मोहरी टाकून दिली आता इकडं. इकडं हळद टाकून घेतली पिठामध्ये, मीठ आणि हळद.
पत्ता.
अच्छा, बेसनमध्ये पण टाकता का तुम्ही कढीपत्ता?
हो.
आणि याच्यात आता कांदे आणि मिरची टाकून घेतलं. पीठ आधीच मोळून घेतायत ताई पाण्यामध्ये. भाकरी कोणत्या, ज्वारीच्या का तांदळाच्या भाकरी?
तांदळाचे.
अरे वा. तर चला आता मस्त त्याच्यात टाकून दिलेलं आहे मोडलेलं पीठ आणि उकळी येऊ द्यावं लागेल आता, है ना?
तर उकळी आली ना की अजून पाणी ओतायचं.
आणि आता तांदळाच्या भाकरीत पा इकडं ती पण रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तांदूळ कोणते असतात ताई?
साधेच असतात आपले.
रेशनचे.
हम्म.
तुमचं माहेर कुठलं मग?
माझं माहेर तिकडं श्रीगोंदा तालुका, नगरपशी.
हो का?
हं. तेल भाकरी होस तोपर्यंत गरम गरम तुम्ही खाल हो.
हो.
माहिती असेल ना तुम्हाला तिकडं खानदेशकडे?
ऐकून आहे.
हो का?
हो हो.
जळगाव खानदेशमधले आहेत आम्ही.
हो काय.
हो. आमच्याकडे पण पिठलं, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी असं करतात.
हां, इकडे कशी ज्वारी बाजरी पिकतच नाही ना.
हां, तांदूळच जास्त असतो.
हां, इकडे तांदूळच. ज्वारी बाजरीचा इकडं काही संबंधच येत नाही.
म्हणजे तुम्ही म्हणजे आवडत असेल ना, कधीतरी खात असाल का नाही?
नाही आवडत आम्हाला. कसं आता ते ह्याची सवय लागली ना, मग ते नाही आवडत आम्हाला.
नाही का? हां. तसं आमच्या इकडं तांदळाची खूप कमी खातात, म्हणजे फक्त हाऊस म्हणून कधीतरी करतो आम्ही, नाहीतर ज्वारी बा बाजरी अशीच भाकरी, कळण्याची भाकर.
हां, हाऊस. हम्म, कसं आहे आता आम्हाला कशी ह्याची सवय लागली, त्याच्यामुळे आम्हाला काय वाटतं हे हलकं आहे, म्हणजे आम्हाला असं वाटतं जिरायला हलकं आहे, मग ते आम्हाला ते सहन नाही होत.
हो. हां.
हाऊस म्हणून आम्ही पण कधीतरी खातो, चपात्या खातो ओनली.
हो. तर इकडे पहा, मस्त पिठलं पण होतंय. इकडे त्याला गदक पडतोय, उकळी येते. आणि तांदळाची भाकरी तिकडे केली पा ताईंनी. हे पहा इकडे टोपलीमध्ये तांदळाची भाकरी.
हम्म? मला वाटलं मला आवाज दिला.
नाही, बाहेर. तरी किती दिवसभरामध्ये होऊन जातं ताई तुमचं रोजगार?
दिवसभरात आता शनिवार रविवार गर्दी राहते ना, मग एक दोन ग्रुप जेवून जातात.
हां. इतर दिवस मग काय नसेल एवढं?
असतात नाही, लोक चालू असतात सारखी.
अच्छा.
रोपवे बंद होता ना म्हणून जरा पब्लिक कमी होतं.
हां. सामान हा खालून गडावर आणायला तुम्हाला
सगळं खालून डोक्यावरती आणावं लागतं.
पायरीने आणता का मग तुम्ही?
हो, कमी असेल तर पायऱ्याने आणतो, जास्त असेल तर रोपवेने आणतो. कसं रोपवेचं पण आम्हाला पण तिकीट आहे, सामानाला पण द्यावं लागतं.
सामानाचं वेगळं तिकीट?
हो, किलो मागं पाच रुपये द्यावं लागतं.
बापरे. तुमच्याकडून एक शिकायला भेटतं पण असं जशी परिस्थिती असली त्याच्यामध्ये कसं आपण सगळं मॅनेज करू शकतो, आहे की नाही?
हो,
इच्छाशक्ती असली की आपण कोणत्याही परिस्थितीत राहू शकतो.
राहू शकतो, राहू शकतो. त्यातनंच आपण पुढे जातो.
हो ना.
आले का? बरं.
काय रे, कुठे घेऊन चालला त्याला तू?
नाही, कुत्र्याकडे गेला होता तो. अगं.
<laughs> हम्म.
तिथे जाय.
छोटूसही मस्त.
तो आला बघ, त्याला दाखव, मारेल बरं का तो.
<laughs>
ए दात की दुकान.
दात किती
सिद्ध नाव आहे त्याचं, सिद्धार्थ.
नाही हो, काहीतरी वेगळंच नाव आहे त्याचं.
काय
सिद्धू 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 बोले.
नाही,
तो हेलो गाइस, आज की वीडियो में आज हम आए.
मग काय काय तुमच्या जेवणात आज?
तू येत नाहीस मग कशाला
जे तुम्ही बघताय.
पिठलं,
येतोस? कशाला
तांदळाची भाकरी,
तांदळाची भाकरी, लसणाची चटणी, लोणचं, कांदा.
लोणचं. हम्म. कसं झालं मग पिठलं?
छान आहे चव एकदम मस्त.
मीठ वगैरे लागतंय?
हो, मीठ लागेल.
पोळी चांगली आणि भाकरी देते तू.
अगं तांदळाची पोळी. केशव कोण बघ ना.
काय
नाही का मुद्दाम सांगायला होतं युट्यूबला पोळी सांगितलं मग.
खाऊन.
तर चला आता छानपैकी रायगडावरची फेमस पिठलं आणि तांदळाची भाकरी आम्ही खाल्ली. कारण आम्ही पा तुम्ही बघितलं ना, सकाळी दहा वाजता आम्ही रायगडावर पोचलो होतो आणि दहा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत आम्ही तिथंच होतो. म्हणजे ना निघण्याचा जीवच होत नव्हता तिथून. आणि असाही पुढचा स्पॉट काही नव्हता, म्हटलं घरीच जायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे खूप वेळ तिथं वेळ घालवला. बराच वेळ आम्ही सगळ्या स्पॉटवर थोडा थोडा वेळ बसत होतो, थांबत होतो. आणि म्हटलं पुन्हा कधी येणं होतं, आता आलं आहे तर पूर्ण वेळ इथं देऊ, मस्त एन्जॉय करू व्ह्यू. आणि म्हणून मग आम्हाला तीन वाजले आणि तीन वाजता मग अजून खाली उतरू, तेव्हा तिथं काहीतरी जेवायला बघू. तोपर्यंत मग इथं पण ह्या ताई वगैरे म्हणजे स्वतःहून ते विचारत होते, सगळे येणारे जे ग्रुप असतात ना, गड बघायला येणारे ग्रुप, तर त्यांना ते स्वतःहून विचारतात तिथं जे काही लोकं राहतात ते की तुम्हाला जेवायचं आहे का, जेवायचं आहे का. आणि शंभर रुपये प्लेटप्रमाणेही अशी पिठलं भाकरी तिथं मिळत होती. परत त्यांना ताक ताकसुद्धा आहे ना स्वतःहून ते विचारतात सगळ्यांना. ते बाय म्हणजे ज्या काही असतात ना सगळ्या डोक्यावर घेऊन आलेले असतात एवढं ओझं वरती पायऱ्या चढून, आणि ते विचारतात की तुम्हाला ताक घ्यायचं आहे का, ताक घ्यायचं आहे का. तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही त्या दिवशी ना सगळ्या जेवढ्या बायांनी आम्हाला विचारलं ना की तुम्हाला ताक घ्यायचं आहे का, आम्ही प्रत्येकाकडून ताक घेतलं. फक्त का बरं, कारण म्हटलं चला एवढी म्हणजे काही ना काहीतरी आपली मदत करा. आपण हॉटेलमध्ये वगैरे कुठंतरी जाऊन येतो, पाहिजे तेवढे ख खर्च करून येतो बऱ्याच वेळेला. आणि हे म्हटलं बिचारे एवढ्या व पायऱ्या चढून आणि डोक्यावर इतकं ओझं घेऊन मग तिकडे जातात म्हटलं. आणि म्हणजे असं प्रत्येकाला ते विचारतात एवढ्या आपुलकीने, ताई ताक पिऊन घ्या, ऊन आहे खूप, ताक पिऊन घ्या. म्हटलं चला आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करू. आणि सगळ्यांकडून आम्ही ताक घेतलं मुद्दामहून. आणि ताक पण खूप छान होतं बरं का त्यांच्याकडचं, एकदम मस्त घरी बनवलेलं. आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर पण त्यां लक्षात आलं की होतं त्यांचं व्यवस्थित रोजगार, फक्त एवढं आहे की गडावर चढायचे आणि उतरायचेच त्यांना फक्त खूप म्हणजे त्रास असतो, एवढ्या पायऱ्या ओझं घेऊन चढणं उतरणं हे थोडं कष्टाचं काम आहे. बाकी मग रोजगार व्यवस्थित होऊन जातो म्हणे वगैरे. आता त्यांच्याशी बोलल्यानंतर ते लक्षात आलंच माझ्या. आता वाजले दुपारचे तीन आणि आता तीन वाजता आम्ही निघालोय पुण्याला जाण्यासाठी.
देतो पण. बापरे,
सकाळपासून आम्ही रायगडावरच म्हणजे तिथंच होतो, तिकडंच सगळं पाहिलं आणि तिथला आनंद घेतला, व्ह्यू पाहिला, तिथंच जेवण वगैरे केले. आणि तीन वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय पुण्याला जाण्यासाठी.
पोटाला खूप गुदगुली होते आम्ही घाटामध्ये.
आणि घाटावरून गाडी जाते ना तर
अरे यार, पाणी पिऊन दिली कोणी.
कोणीच पाणी घाट कशी डायरेक्ट झिगझॅग अशी.
आम्ही आचारीने आम्ही चारीने आज ट्विनिंग केलेली आहे.
हम्म, योगायोग योगायोग झालाय.
ऐका ऐका, घाट अशी आहे, अशी घाट अशी.
हो,
मला पाणीच तेच नाही.
चला मग भेटूया थोड्या वेळानंतर. आता थोडा ब्रेक घेतलाय आम्ही, चहा वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात. जेव्हा रायगड फिरत होतो तेव्हा लक्षात आलं नाही, वरतून ऊन होतं खूप आणि आम्ही इकडं चालत होतो कंटिन्यू पाच सहा तास, तर त्याच्यामध्ये एवढे थकलो होतो, तुम्हाला आमचे चेहरे दिसतच असतील आणि टॅनिंग पण खूप झालं उन्हात फिरत असल्यामुळे. तर मंडळी आता आलोय आम्ही इथं पुण्याला, वाजलेत संध्याकाळचे सहा आणि आपल्याला कुठे जायचंय?
माझ्या मावशीकडे.
मुंबईला, पुण्यावरून मुंबईला जायचं आपल्याला.
माझी बालमैत्रीण इथं राहते पुण्याला आणि खूप दिवसापासून ती बोलवत आहे मला, म्हणजे बोलवत होती की ये तू कधीतरी ये असं म्हणून वगैरे. मग योगायोग आम्ही पुण्यावरून चाललोय ना म्हणून म्हटलं चला थोडा वेळ तिच्याकडे जाऊन येऊ म्हटलं. तर शीतल नाव आहे तिचं, तर तिच्याकडेच आपल्याला जायचं आहे आता. तर पुण्यामध्ये आम्ही एंट्री केलेली आहे, पण पुणे इकडं सुरुवात होत आहे आणि तिचं घर लोकेशनला पूर्ण त्या टोकाला दाखवतोय. म्हणजे बघू आता किती वेळ लागतो तिच्या घरी जाण्यासाठी. तर चला मग तुम्हाला पण दाखवते माझी बालमैत्रीण कोणती इथं. चला.
मुलगी होते सगळी इथं रेंटलच स्पॉट बेसिसला ना.
नाही मग तुम्हाला तेच परवडेल ना, म्हणजे असं फ्लॅट हा ते परवडेल उलट.
पण मग एवढं मेंटेन करायला मुलं कसे एखादा बाबा
एक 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 ठेवून द्यायचा ना माणूस तिथे, एक बाबा ठेवून द्यायचा कोणता पण म्हातारा दिवसभर बसणार.
तर ते चाललंय इथं हे काय आहेत नाही.
तुम्ही आता इथेच राहणार?
आणि कसं फॅमिली असते ना, मग टेन्शन नसतं थोडं.
माझा हात ढकून देतोय.
थोडं
आणि ही पहा माझी बालमैत्रीण शीतल, Best friend माझी, सातवी पासूनच्या सोबती होतो आम्ही आणि एकदम कट्टर मैत्रिणी होतो.
Best friend.
नाही तर दुसरा एक पर्याय असा आहे करा, पुण्यावरून कोची एरोप्लेन.
कालच तू तर फिरायला गेलेली होती, मला माहिती.
लुडो खेळतोय. हाय अनु, अनु हाय कर.
हाय.
हाय हाय. कोणत्या स्टँडर्डला आहे तू?
सेकंड.
कोणत्या स्टँडर्डला आहे?
Second.
Second. Okay, bye bye. कधी तर.
हॅलो.
अरे सॉरी सॉरी.
Priti पोहोचली माझ्याकडे तुझ्या आधी.
तुझा निरोप होता ना, तू येणार होती, म्हटलं चला आता रेखा आहे तिच्या आधी जाऊन म्हटलं. ये जेवायला.
तुला मिस करतोय बघ, एका ताटात बसलोय आम्ही दोघं.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. बालमैत्रिणीकडे गेली आणि तिथं आणखीन आमची तिसरी मैत्रीण जी आहे ना, तर तिला पण फोन लावलेला होता आणि असं तिघांनी गप्पा वगैरे मारत आम्ही जेवणं केले. तर मंडळी, आजचा व्हिडिओ एवढाच होता, इथंच आपण थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.